आडगाव सर्कल डॉक्टर देवराव कराळे यांचा भाजपतर्फे उमेदवारी अर्ज दाखल, बोर्डीकर समर्थकाची रिंगणात उडी. जिंतूर प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. जिंतूर तालुक्यातील आडगाव जिल्हा परिषद सर्कलमध्ये राजकीय वातावरण तापले असून भारतीय जनता पार्टीतर्फे डॉक्टर देवराव कराळे यांनी आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्वाचन अधिकारी श्री शैलेश लाहोटी यांच्याकडे अधिकृतपणे दाखल केला आहे. विकासाचा शब्द आणि नेतृत्वाचा विश्वास. डॉक्टर देवराव कराळे हे परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर, माजी आमदार रामप्रसादजी बोर्डीकर आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधररावजी बोर्डीकर यांचे अत्यंत खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. पक्षाने त्यांच्यावर विश्वास टाकत आडगाव सर्कलची जबाबदारी दिल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. प्रतिक्रिया. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना डॉक्टर कराळे म्हणाले की, आडगाव सर्कलचा सर्वांगीण विकास हाच माझा एकमेव ध्यास आहे. पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर आणि रामप्रसादजी बोर्डीकर साहेबांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला मी पात्र ठरेन आणि या भागातील जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कटिबद्ध राहीन. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आडगाव सर्कलमधील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर कराळे यांच्या उमेदवारीमुळे या सर्कलमध्ये भाजपची बाजू भक्कम झाल्याचे मानले जात आहे.